किती वाजता? जय हिंद काका, कसं काय मजा? नाही नाही, बस बस, ठीक आहे. मग येईन मी घ्यायला. कोणाला घ्यायला? हा. कशी काय तब्येत गिब्येत?
चल.
ही धान्य ठेवतात.
अच्छा, धान्य ठेवतात का ह्याच्यात? बरं.
शेतीचं.
शेतीचं, हो ना. छान आहे का झाडी बिडी इथे.
हां.
हे लिंबाचं झाड ना?
हा, लिंबू.
बदाम.
लिंबू.
लिंबू, बदाम.
आणि हे बदाम आहे ना?
किशोरचं घर दाखवायला आहे की नाही?
हा, हा.
हे बदामचं आहे ना?
किशोरचं पोरायले घर दाखवायले.
हो हो हो.
हे यायची गाडी आहे ना?
हो ना.
बघितलीच नाही गाडी.
हो, ही गाडी आहे ना. हां, चांगली हो ना.
ताई, चप्पल घाल.
शारदाचं घर आहे इथे, हे किशोरचं घर आहे है ना. किशोरच्याच घराला लागून शारदाचं घर नाही का?
शारदाच्या घरातले फोटो काढ.
हे काय हे?
मी जाते. ताई, तुझा नंबर टाक बरं.
86.
बरं, मग मिस कॉल देईन. 82.
86.
मग आम्हाला सांग, मग आम्ही येतो.
नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेना. आम्ही आज चाललो आहे शेतावरती. हे बघा, इकडे जेवणाची तयारी वगैरे सगळी सुरू आहे. आम्ही चाललो आहे आता शेतावर, शेतावरच जेवण करणार आहोत. तर सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. हा भाऊ आहे.
स्वयंपाक तर तिथंच, स्वयंपाक तिथंच करायचा होता पण टाइम नाही.
हां. हां, हो ना, हो ना.
भाजी तिथंच बनवणार आहे.
भाजी तिकडे शेतावर करणार आहेत. घरून आम्ही चपात्या, भात आणि मसाला वगैरे वाटून नेणार आहे. हा बघा, हा भाऊ आहे, वहिनी आहे. चला तर आता आपण शेतावर भेटू. आता गाडी येणार आहे. गाडी आली का आम्ही गाडीत बसून शेतावर जाणार आहे. मग पुढे पुढे पायी चालत जाऊ. मग तुम्हाला दाखवू पुढचं सर्व, शेती कशी आहे, काय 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 पिकवलं आहे.
ते पुन्हा.
हे बघा, आता आम्ही गाडीत बसतोय आणि शेतावरती जातोय. ड्रायव्हर पण आहे. संगीता पण बसते ना इथेच.
संगीता किशोर बसा.
इकडनंच बस संगीता. संगीता, इथून बस.
इथं बसा.
हा मागचं गेट आहे ना? इकडनं काढते कशी. पुढे बसते.
भाऊ कुठे बसे?
मोटरसायकल घेऊन येतो.
हो.
अच्छा.
मोटरसायकल घेऊन ते.
ते यांची मग ही जाते.
चला शेतावर. हा, मळ्यात चाललोय ना, मग मळ्यामध्ये गाणे म्हणा.
पाटाच पाणी जात गुलाब जाई जुई मोगरा. तुमच्या ह्याच्यातही स्पीकर लावून घ्यायचा गाण्याचा आता.
घेते.
हम्म.
मळ्यामध्ये काही गाणं म्हणणार ना?
म्हणते ते दोघं बहीण भाऊ.
मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जातं.
बघू ह्याचं युट्यूबचं गाणं लावू.
दोघं बहीण भाऊ म्हणते.
हा ना, हो ना.
युट्यूबचं गाणं लावून ते म्हणू सगळेच आपण.
हो ना, छान वाटतं ना पण.
पोरी होत्या तर आम्ही आता आपण दोघं जण जेवण बनव.
हो ना, हा ना, हा ना.
मग किती लांब हो माय.
असा असतो रस्ता बारीक शेतात जायला.
असं हा.
हा गाडा
आणि ती समोरून गाडी आली तर मग?
म्हणजे तो तिकडे थांबेल नाही तर आपण इकडे थांबा.
असं आहे का?
बाई.
बोरीची खूप झाड आहेत ना?
हा.
हा ना, हो ना. उतरलो आम्ही आता शेतामध्ये, चाललो मळ्यात.
आम्ही एवढं दूर येत बी नाही, गाडी तिकडून उभा केली की इथं आम्ही.
हो ना, हो. हे संगीता तेच बोलत होती, तिकडनं रोड क्रॉस केलं का जवळच आहे, गाडीमुळे आपल्याला लांबून यावं लागलं नाही का?
इथं इथूनच येतो ना.
हा ना, हां.
ते अक्काबाई करता आणली गाडी.
हो ना. ही सर्व बोरीचीच झाडं आहेत ग या बांधावर.
हा.